ताई, तुम्ही ते झाड कितीला आणलं हो?
कोणता झाड?
ते मधलं वाढतं का ते?
ते ठेवायला पाहिजे वाटतं घरामध्ये, चांगलं वाढतं ते.
काल माझ्या ऑफर आणले ते काल अं, तर साडेतीनशे रुपयाला आणले. मोठं आहे पण त्यांचं मोठं पॉट आहे. तुम्ही कितीला आणलं होतं?
तीस रुपयाला आहे.
हम्म. पाणी चेंज करावं लागतं ना त्याचं.
हम्म. आठ दिवस
त्यांचं वेगळं. आणि हे हे वाढतं का?
असं वाटतं.
वाढलंय का यावर्षी? नाही.
अजून सध्या नाही वाढलं, पण मग आणून काय महिना झालाय त्याला.
हो, पण वाढत नाही वाटतं शक्यतो हे झाड जास्त.
हा ना, शो म्हणून असेल, पण हे पाहिजे ना चांगलं चांगलं पॉझिटिव्ह राहत ना.
चांगलं असतं. हम्म. पाहिजे चांगलं हा.
ते आता कोणत्या आणला काय माहिती, बाहेर ठेवल्या.
हो, तेव्हा आणलं का?
आता एक लाल बकेटमध्ये एक लावले झाड, आता एक परत बघेल भेटलं तर नाही तर कुंदा आणायचं ते कुंदाचं आणायचं, नाही तर चमेलीचं झाड.
अजून कशाचं झाड लावायचे? हा, बघ. माती आहे.
अजून मला मातीच माहित नाही आता कुठं आणायची, कुठून आहे का मग ते ते टाकायचे मला कुंडीमध्ये.
माझ्याकडे आहे की. देते ना जरा इथून ठेवलेली थोडी व्यवस्थित काढून देते.
चालेल, इथंच आहे का ते पन्नासमध्ये म्हटलं मग ते हे नाही होत ना, वाढत नाही झाड, मग मी ते काढून डायरेक्ट बाजूला ठेवलं.
हा. नाही नाही, नको. माझ्याकडे एक कुंडी आहे ना एक्स्ट्रा.
हा आहे का?
माझ्याकडे आहे, तर त्यात काय झाड लावू तेच कळत नाही मग. आहे का तुमच्याकडे काही लावा.
हा ना, मग मी बकेट होती घरात पडलेली, यूज नव्हती करते, पण मी ती थोडीशी फोडली खालून, म्हटलं पाणी जास्त खाली पाणी जास्त बाकीचं.
चांगलं झालं ते.
हम्म, वरती गेलाय भरपूर. आला तर एक इतकाच होता.
हो.
एवढाच नाही, इतकाच होता, छोटा. तिथून केवढा गेला बघ.
हट.
उठ, सरक तू, कडी लावणे बाहेरची. तुम्हाला म्हणलं सांगितलं असतं तर दाजी आपण गेलो असतो. हा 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 हा, नाही दाजी असं नाही, त्यांनी सांगते मी मजाक करत आहे, असं फिरायला घेऊन नाही जात असं. कुठे गेले, झोपले काय? नाही नाही दादा, आले. हे ना काहीतरी बाहेर आवाज चालू होता ना, मग थोडं बघितलं होतं काय झालं. का फसली? पेंडके फसली. औषध घे ना.
दे दे ना.
हे नको घे, दुसरं औषध घे, दुसरं औषध कडूवाला.
नाही नाही, हेच घेतो, हेच घेतो.
अरे
नको, हेच घे. ए हात हात हे बरं.
संपले.
हे एवढं एवढं.
कबूतर संपले औषध. हॅलो दादा, बोला, आहे मी. स्वामी समर्थांचा जप करा.
हम्म. हम्म.
का बरं दादा?
हॅलो चंदू दादा, बोला.
बघ आता तीन दोन एक
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
चू.
गेट लावलं का तू? लावून ना ना आला बघ ते कोण लावायला लावला?
आला. हा.
कोण लावला?
मॅम आले होत्या, मॅमनी लावला.
मॅडम गेल्यावर
मॅम आहेत गेल्या.
बाहेर गेला.
मॅम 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 इकडं
गेट उघडच आहे. तिला सांग गेट लावून घेऊ ना.
लावलाय. कोणता? हा का? अय, हा का?
बरोबर लावा ना आपण.
हा.
हा ना, लावा ना ताई. उठल ना अजून दोन तीन वेळेस. हॅलो हॉस्टेल, हाय बॅतल मामा हॉस्टेल. तुझं नाव पालडा हॉस्टेल.
हा हा काय रे मामा हॉस्टेल.
काय रे मामा हॉस्टेल? असं का बोलत राहत रे बाबड्या? असं का करत रे बाबा रे? अरे राम रे बाबा, बाबा डोकंच खराब करून देत रे बाबा रे डोका. ए हॉस्टेल मामा, हॉस्टेल हॉस्टेल बोलत रे. कुठे जाव रे मी आता? हॉस्टेल हॉस्टेल बोलतो रे मामा. हाय भाऊ.
एवढे एवढे धक्क्याने उडून जात.
नाही तू करणार त्याच्या काड्या.
मला पाय ला ए काय होतं रे? मग उठून आत- लगेच उठून जाईन मी, उठून जाईन असं म्हणत म्हणत उठून जात, असं म्हणत म्हणत उठून जात.
तुला लयच तू सरक ना चुटुक पुटुक वाले.
चुटुक पॅक पॅक करू.